नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, मी पूर्वी एक दोन वेळा म्हटलो आहे की मी एरंडोल या गावी असताना सोशल मीडियावरून भाजपचे तत्कालीन नेते एकनाथ खडसे म्हणजे नाथाभाऊ यांच्यावर टीका केली होती आणि त्या त्या संदर्भात याची नोंद जी आहे त्यांनी वरच्या पातळीवरनं घेतली होती आणि त्याच्यावर कारवाई करा, संग्राम पाटीलला जाऊन काहीतरी दम द्या असा खालच्या RSSच्या टोळीला आदेश आला असणार आहे. कारण ते माझ्या दवाखान्यात येऊन धमक्या देऊन गेले होते माझ्या गैरहजेरीमध्ये. हे असं चालणार नाही, आम्ही बघून घेऊ, आमच्या नेत्यांवर टीका करायची नाही, सोशल मीडियावर लिहायचं नाही, अशा प्रकारचा दम त्यांनी मला दिला होता. म्हणजे वरून जो काय आदेश येईल त्याचं खाली पालन करणे, याच्या पलीकडे या मंडळीला काहीही येत नाही. मग ते नाथाभाऊ भाजपमध्ये असताना त्यांच्यावर अन्याय झाला, ते त्यांच्या समर्थनार्थ कुठल्याही भाजपच्या खाली कार्यकर्त्याने, RSSच्या कार्यकर्त्याने कधीही त्यांच्यासाठी आवाज उठवला नाही. त्यांना डावललं गेलं, त्यांच्यावर वेगवेगळे गुन्हे सादर करण्यात आले, दाखल करण्यात आले, त्यांना त्रास दिला गेला. त्यांनी आवाज उठवला की अरे माझ्यावर अन्याय होतो आहे, मला हे फडणवीस त्रास देत आहेत, माझं असं होतं आहे, कोणीही त्यांच्यासाठी आवाज उठवला नाही. त्यांनी सीडीचे प्रकरणं काढले. स्थानिक जे नेते आहेत आमच्या इथे दुसरे गिरीश महाजन यांचे सीडी, सेक्स सीडी संदर्भात बरीचशी अफवा उठली, याच्याबद्दलही खडसेंना कोणीही समर्थन केलं नाही. आता ते वेगळ्या पक्षात गेले म्हणून ते भाजपच्या विरोधामध्ये मोठं रान उठवत आहेत. आता त्यांनी ते गिरीश महाजनांच्या सीडीबद्दल परत पुन्हा मोठं प्रकरण लावून ठेवलं. ते दाबण्यासाठी नेहमीच्या स्टाईलमध्ये त्यांच्या नातेवाईकाला कुठेतरी फसवलं गेलं आणि मग आता ते प्रकरण कसं दाबायचं, खडसेंना पुन्हा कसं त्यांना दाबून त्यांचा जे राजकीय जे अस्तित्व आहे ते पूर्ण नष्ट करायचं, याच्यासाठी वरून जे चाललेलं आहे त्याचे आदेश पालन खाली केलं जात आहे. मग स्थानिक खासदार असतील, स्थानिक जिथे जिथे त्यांची ताकद आहे त्या तालुक्यांमध्ये खडसेंना जोडे मारो आंदोलन. तर आता माझ्या व्हिडिओचा हा टॉपिक नाही आहे, पण माझा टॉपिक इंट्रोड्यूस करण्यासाठी मला हे सांगणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी जळगावची खासदार देखील तिथे उतरलेली आहे असल्या प्रकरणामध्ये, जिथे वरून आदेश आलेला आहे की खडसेंना तुम्ही आता काहीतरी तिथे बंदोबस्त करण्यासाठी रस्त्यावर उतरा, जोडे मारा. तर हे असले प्रकार भाजपमध्ये चालतात. ही टिपिकल ही गुजरातची मोदी स्टाईल आहे. तर याच्यासाठी काही लोकांनी मला एकाने कुठल्या तरी ग्रुपवर व्हिडिओ पाठवला आणि त्यात मी बघितलं तर हे भाजपाचे लोक हे खडसेंनाच्या फोटोला जोडे मारतायत.
च्या वतीने आज एकनाथ खडसे यांचे पोस्टरला भाजपा भडगाव विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जोडो मारो आंदोलन करण्यात आले.
यावेळी भडगाव तालुका नवनियुक्त अध्यक्ष सोमनाथ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष नूतन पाटील, जिल्हा चिटणीस प्रमोद पाटील, अनिल पाटील, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष किरण शिंपी, शहर अध्यक्ष बन्सीलाल परदेशी, युवा मोर्चा शहराध्यक्ष विशाल चौधरी, जगदीश पाटील, तांदुळवाडी सरपंच नकुल पाटील, नामदेव मारजे, भाजप व्यापारी आघाडी अध्यक्ष विजय अले,
हे 2-3 तालुके जे आहेत जिथे नेत्यांना थोडं पुढे यायचं आहे किंवा जिथे नाथाभाऊंचा कदाचित डायरेक्ट इन्फ्लुएन्स नसेल, लेवा पाटील पॉप्युलेशन नाही आहे, अशा ठिकाणी या अशा प्रकारचं मीडियामध्ये वातावरण तयार करण्यासाठी आंदोलन केलं असावं. त्यांच्या काय गोष्टी आहेत त्या असोत. तर वरनं काही आदेश आला की त्याचं खाली पालन करायचं आणि कुठलीही गोष्ट खाली आपल्या मनाला वाटली तरी तिच्यावर बोलायचं नाही जोपर्यंत वरून आदेश येत नाही. ही RSS आणि भाजपची खासियत आपण बघतो आहोत गेले अनेक दशक, जेवढं तुम्हाला अनुभव असेल तेवढं. आता सत्यपाल मलिक हे भाजपचे माजी मोठे नेते व उपाध्यक्ष होते, 4 राज्यांचे राज्यपाल होते आणि या व्यक्तीने केवळ मोदींना विरोध केला, मोदींना एक्सपोज केलं म्हणून यांच्या मृत्यूला राजकीय शासकीय पद्धतीने जो अंत्यसंस्कार असतो तो देखील केला गेला नाही. त्यांच्या मृत्यूबद्दल त्यांना ठेवण्याला कोणी भाजपचा नेता गेला देखील नाही, इतर लोक गेले पण भाजपचे नेते त्यांना ठेवायला सुद्धा गेले नाहीत अंत्यसंस्कार करायला. ही किती दहशत आहे. जगदीश धनखर नावाचा एक एवढा मोदी भक्त नेता ज्याने पक्षा त्या मोदींसाठी काय काय नाही केलं, काय काय असंवैधानिक कृत्य केले, किती लाचार झाला, परंतु एका गोष्टीवर त्यांचं मोदीशी खटकलं, त्याचा राजीनामा घेतला, तर त्याने तब्येतीच्या कारणावरून राजीनामा देतो आहे असं सांगितलं, पण एका भाजपच्या नेत्याने देखील त्याला भेट द्यायला गेला नाही की तुझ्या तब्येतीचं काय झालं. अशी ही अंधभक्तांची, गुलाम मनोवृत्तीच्या लोकांची ही फौज. परंतु इथे काय होतंय बघा, सत्यपाल मलिक गेल्यानंतर त्यांच्याबद्दल एका RSSच्या जुन्या कार्यकर्त्याने जो विश्व हिंदू ते VBVP जी त्यांची संघटना असते स्टुडंट्स RSSची, त्याचा तो कार्यकर्ता आहे त्यावेळचा, त्या कार्यकर्त्याने काय आवाज उठवला, त्याला 6 वर्ष पक्षातून काढून टाकलेला आहे. तर हा आवाज जो उठवलेला आहे फार महत्त्वाचा आहे. हा महाराष्ट्रातल्या मग ते माळी नेते असोत, हे मुंडे आडनावाचे हे वंजारी नेते असोत, मराठे कुणबी नेते असोत, राजपूत असोत, या सगळ्यांना हे लागू होतं. ऐका की हा नेता काय सांगतोय. हा नेता हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता आहे, हा आयात केलेला माणूस नाहीये. ऐका याचं म्हणणं.
नमस्कार दोस्तों, 4 राज्यों के राज्यपाल रहे, भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष रहे सतपाल जी मलिक के देहांत के बाद उनका अंतिम संस्कार देखकर और सरकार का उनके प्रति तिरस्कार देखकर मन बहुत आहत हुआ और बीजेपी में काम करने वाले जाट नेताओं से कुछ सवाल पूछने की इच्छा हुई। चाहे वो बीजेपी के सांसद हैं, चाहे वो बीजेपी के विधायक हैं और चाहे वो बीजेपी में विविध विविध संगठनों में या पदों पर पदाधिकारी हैं, उनको एक बात का जवाब तो देना ही चाहिए कि जो सतपाल मलिक के साथ सरकार द्वारा हो रहा है और उस पार्टी की सरकार में हो रहा है जिस पार्टी के वो राष्ट्रीय उपाध्यक्ष रहे हैं, तो ऐसा सब कुछ आपके साथ नहीं होगा, ये आप क्यों सोचते हैं? जिस प्रकार के तिरस्कार की प्रकाष्ठा की गई है वो किसी भी दृष्टि से न्यायोचित नहीं ठहराई जा सकती। जब तक भारतीय जनता पार्टी के नेतृत्व के लोगों ने, जो आज का नेतृत्व है, आडवाणी जी के साथ जो किया, मुरली मनोहर जोशी जी के साथ जो किया, यशवंत सिन्हा जी के साथ जो किया, प्रवीण भाई तोगड़िया के साथ जो किया, संजय भाई जोशी के साथ जो किया, आदरणीय वसुंधरा जी के साथ जो किया और मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मामा के साथ जो किया, कठपुतली बनाने की जो कोशिश भाजपा का वर्तमान राष्ट्रीय नेतृत्व है धरातल पर मजबूत नेताओं के साथ कर रहा है, ये बहुत ही दुखद विषय है। और पार्टी बहुत गलत दिशा में इस सारे कार्यक्रमों के माध्यम से बढ़ रही है। लोग चुप क्यों हैं, समझ में नहीं आता। अरे भाई, बीजेपी के जाट नेता अगर उस कौम से आते हैं जो कौम सनातन की विसंगतियों के खिलाफ और उस समय जब संचार का और जानकारी का इतना साधन नहीं था तब भी गुरु नानक देव के साथ हो गए थे, जाम्भोजी महाराज के साथ हो गए थे, दयानंद सरस्वती के साथ हो गए थे, तो फिर आज अन्याय के खिलाफ बोलने में उन कथित जाट नेताओं, जनप्रतिनिधियों की जबान तालू से क्यों चिपक रही है? जिस प्रकार का अपमान सतपाल मलिक के अंतिम संस्कार के समय सरकारों की ओर से देखने को मिला है, संवैधानिक पद पर रहे व्यक्ति का राजकीय सम्मान के साथ दाह संस्कार तक नहीं किया गया है, ये इस बात का संकेत है कि सरकार पूर्वाग्रह से ग्रसित होकर और एक नेता के भय में इस प्रकार का आचरण कर रही है। और जाट वो जाट नहीं है जो भय से ग्रसित होकर अपने सिद्धांत से समझौता करे। विगत दिनों हमने उपराष्ट्रपति का जिस प्रकार का अपमान हुआ, ठीक है उन्होंने इस्तीफा दिया होगा, लेकिन राज्यसभा में उनका विदाई भाषण नहीं हुआ, उनकी फेयरवेल पार्टी नहीं हुई। ये सरकार का अहंकार नहीं तो और क्या है? और सरकार के अहंकार से टकराना जाट का संस्कार है। और जो जाट अपने संस्कार से विमुख हो गया वो कैसा जाट है? और ये सब देखकर भारतीय जनता पार्टी में काम करने वाले जाट अगर चुप रहते हैं तो लानत है उन पर। वो पार्टी के चमचे कहला सकते हैं, कौम के सरदार नहीं, कौम के सच्चे प्रतिनिधि नहीं। इसलिए एक बार फिर मैं उनको आह्वान करूंगा और चुनौती दूंगा कि गलत के खिलाफ बोलने की जाट की परंपरा को बंद नहीं करें। ये पद, ये प्रतिष्ठा उनको भी मिली थी, जगदीप धनखड़ जी को भी मिली थी, सतपाल मलिक जी को भी मिली थी, लेकिन उनका जो अंतिम समय में हश्र पार्टी द्वारा किया गया, सरकार द्वारा किया गया है, वो उनकी अतिरिक्त चापलूसी का ही परिणाम था। आप सब भी सजग रहे, अगर चापलूसी के रास्ते पर चलते रहे तो वही सम्मान, वही अपमान आपके हिस्से भी आ सकता है। इसलिए न्याय और अन्याय की लड़ाई में हमेशा अन्याय के खिलाफ बोले, न्याय के साथ खड़े हों, यही पर्याप्त संदेश है। जय हिंद.
आता हे जे आहेत हे भाजपचे नेते आहेत आणि यांचं 6 वर्षासाठी पक्षातून यांना काढून टाकलं गेलेलं आहे.
नमस्कार दोस्तों.
यांचं नाव जे आहे ते कृष्णकुमार म्हणून नाव आहे यांचं, मला आडनाव आठवत नाही आहे. तर हे बोलायला लागलेले आहेत आता. यांनी जाहीर व्यक्त केलं की अशा प्रकारचा बॅड ट्रीटमेंट, अपमानजनक जर एवढ्या मोठ्या नेत्यांना केलं गेलं तर तुम्हाला बाकीच्यांना ते कशावरून सोडतील? आणि तुम्ही केवळ फक्त भीतीच्या पोटी जर चुकीचं चाललेलं आहे त्याच्या विरोधात बोलणार नाही तर तुम्ही चमच्यांची फौज आहात. एकनाथ खडसेंसारखा एवढा मोठा माणूस जर हे 15 वर्षापूर्वी कोणी म्हटलं असतं की एकनाथ खडसेंच्या विरोधामध्ये हे स्मिता वाघ आता उतरलेले आहेत, यांना तर मागच्या वेळेला इलेक्शनला जाहीर झालेलं तिकीट पण काढून टाकलं होतं हरतील असे जेव्हा रिपोर्ट्स आले होते तेव्हा. आणि हे इतर जे नेते आता उतरलेले आहेत, हे 15 वर्षापूर्वी जर कोणी म्हणलं असतं की हे एकनाथ खडसेंच्या फोटोला जोडमारो आंदोलनात सहभागी होतील तर कोणी म्हणलं असतं की वेडे आहात का तुम्ही? एकनाथ खडसेंचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे BJP वाढवण्यामध्ये महाराष्ट्राच्या? आणि आज एकनाथ खडसेंवर काय वेळ आणलेली आहे भाजपने, लक्षात ठेवा. त्यामुळे भाजपमध्ये जे जे आता गेलेले आहेत, मग ते अशोक चव्हाण असो किंवा जे कोण तुम्ही लाचार झालेले आहात, आमच्या खानदेशातले काही गेलेत, आता कुणाल पाटील म्हणून गेलेले आहेत, ज्यांची कारकीर्द काँग्रेसमध्ये गेली, काँग्रेसने त्यांना एवढं मोठं केलं, मंत्री उपमुख्यमंत्री पदापर्यंतच्या यांचे पूर्वज दिग्गज झाले, ते स्वतः आमदार झाले. पण आता हे सगळं टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी किंवा कशापासून तरी वाचवण्यासाठी हे लोक भाजपच्या दावणीला गेले. लाचार गुलाम म्हणून तिथे राहून किती दिवस सहन कराल? कार्यकर्त्यांचं तर काही घेणं देणं नाही आहे, पण जे सच्चे जे कार्यकर्ते लाभार्थी आहेत ते तुमच्यासारखेच राहतील. 50 खोके मिळतात तुम्हाला, त्यातलं यांना कार्यकर्त्यांना वाटाल तर त्यातून ते शांत बसतील. पण जे खरे कार्यकर्ते आहेत, ज्यांना जाणीव आहे, ज्यांना मान अपमान समजतो, ज्यांना स्वाभिमान आहे, ज्यांना न्याय अन्याय कळतो, ते असे करणार नाहीत. बाकीच्या अंधभक्तांची फौज तर एकनाथ खडसे भाजपत असताना त्यांच्याविरुद्ध लिहिलं की दम द्यायला वरून आदेश आला म्हणून यायचे, आणि आता एकनाथ खडसे भाजपत नाही आहेत, विरोधात आहेत म्हणून वरून आदेश आला तर त्यांच्या फोटोला बूट मारायसाठी पण सज्ज आहेत. हे सगळे अंधभक्त तर आहेतच, पण अशा अंधभक्त आणि चमचे म्हणूनच तुम्ही राहणार आहात का? हा जो प्रश्न जाट नेत्यांना या कृष्णकुमार यांनी केलेला आहे. हे RSSचे कार्यकर्ते आहेत. हा प्रश्न मला महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांना, लोकांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विचारायचा आहे, सगळ्या जातीच्या. तुम्ही माळी, कोळी, साळी, वंजारी, कुणबी जे असाल ते तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही असेच लाचार आणि गुलाम राहणार आहात की चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणणार आहात आणि कधी म्हणणार आहात? हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.